श्रीसंत खेमराज महाराज यांचा प्रयागराज येथे दुग्धाभिषेक व स्वागत. उद्याला महाशिवरात्री निमित्त कायर पिंपरी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या या कुंभमेळ्यात देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविकांची अलोट गर्दी वाढली. आतापर्यंत साठ कोटी भाविकांनी या कुंभमेळ्यात महास्नान केले. या अमृत स्नानाकरिता महाराष्ट्राचे कायर पिंपरीचे व्यसनमुक्ती पुरस्कार प्राप्त श्रीसंत खेमराज महाराज व तसेच नंदीगड देवस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे, पिंपरीचे सरपंच तात्याजी पावडे, विलास खामनकर यांच्यासह श्रीसंत खेमराज महाराज यांचे शेकडो अनुयायी यांनी या कुंभमेळ्यात महास्नान केले. श्रीसंत खेमराज महाराज यांनी प्रयागराज येथे पाऊल ठेवत्या क्षणाला दूरवरून आलेल्या ऋषीमुनींनी गर्दी करून श्रीसंत खेमराज महाराज यांचे दर्शन घेतले व त्यांचा दुग्धाभिषेक करून त्यांचे स्वागत केले. अनेकांनी श्रीसंत खेमराज महाराज यांचे दर्शन घेऊन समाधान मानले. शेकडोच्या वर भक्तगणांसोबतच श्रीसंत खेमराज महाराज यांनी कोराडी, मेळघाट, मेहर, प्रयागराज, वाराणसी, अयोध्या, उज्जैन या धार्मिक स्थळाला दिनांक सतरा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी आठवडाभर भगवंताचे सर्वांनी दर्शन घेऊन प्रयागराज येथे महास्नानाचा लाभ घेतला. नंदीगड देवस्थान कायर पिंपरी येथे उद्याला दिनांक सव्वीस फेब्रुवारीला दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संध्याकाळी चार प्रहरमध्ये जप संपन्न होणार आहे. तरी दिवसरात्रकालीन आयोजित कार्यक्रमाचा सर्व भक्तगणांनी लाभ घ्यावा असे आवाहन नंदीगड देवस्थान पिंपरी कायरच्या वतीने करण्यात आले आहे. Wani news express bureau report.
सद्भावाने ठेवून देवा तव चरणी माथा, देवा तव चरणी माथा. ओवाळू आरती, ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. भावफुलांची बांधून पूजा जिनानंदनाची, देवा जिनानंदनाची. भाळी लावल्या उटी, भाळी लावल्या उटी उगाळून देह चंदनाची. ज्ञानदिव्यांच्या उजळून ज्योती वाहिन गंधाक्षता, देवा वाहिन गंधाक्षता. ओवाळू आरती, ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. विकार विरहित होऊन वंदू चरणास देवा सद्गुरु चरणास, भावभक्तीला भाळुनी, भावभक्तीला भाळुनी पुरवा भक्ताची आस. तुझ्या कृपेचे याचक आम्ही, तूच एक दाता देवा, तूच एक दाता. ओवाळू आरती.